सध्या सोशल मीडियावरती एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे. एक तरुण पाहता पाहता अचानक सापच बनलेला आहे. तरुणाचं सापाचं रूप पाहून पोलीसही घाबरला. तो तिथंच आपली गाडी सोडून पळाला. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओत पाहू शकता की रस्त्यावर बाईकवर बसलेला एक पोलीस दिसतो. अचानक त्याच्या पायाजवळ एक तरुण येतो, जो सापासारखा सरपटताना डोलताना दिसत आहे. त्यानंतर लगेच आपल्या बाईकवरून तो पोलीस खाली उतरतो आणि तरुणापासून दूर पळतो. तरुण पुन्हा सरपटत त्या पोलिसाच्या मागे जातो. तिथंच पोलिसाची गाडीही आहे. जसा साप बनलेला तरुण पुन्हा त्याजवळ येतो तसं तो त्या गाडीजवळ जातो आणि गाडीतून काहीतरी काढण्याचा प्रयत्न करतो. तरुणाचं असं वागणं प पाहून पोलीसही हैराण झालेले आहेत. या तरुणाला झाले काय असा प्रश्न पडलेला आहे. कदाचित तो तरुण दारू पिलेला असेल, यांच्यामुळे अनेक लोकांना त्रास होतो, तेव्हा त्याला चांगला चोप द्यायला पाहिजे होता अशा कमेंट्स आलेल्या आहेत.